प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांच्या हस्ते झाले ध्वजारोहण. भुसावळ येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर मैदानावर स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांच्या हस्ते सकाळी 9:05 ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तालुक्याचे आमदार संजय सावकारे, मुख्याधिकारी महेश वाघमोडे, नायब तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, माजी नगरसेवक राजेंद्र आवटे, माजी नगरसेवक प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे, माजी नगरसेवक राजेंद्र नाटकर यांच्यासह विविध शाळेतील विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
और ये भुसावल की फजाओं में अपनी छटा बिखेरता हुआ ये खूबसूरत तिरंगा जिसके ऊपर।
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
परेड राष्ट्रध्वज को सलामी देगी. राष्ट्र सलामी शस.
मी चांगलं पुढे गेलो, तुम्हाला मागे होतो.
मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारत.
येथे परंपराचा सन्मान नित्य आहे. जनसा पायाच सत्य आहे.
सर्वात आधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या देशाला स्वातंत्र्यता लाभून 77 वर्ष झाली आणि या 77 वर्षामध्ये आपण दरवेळेस इथे आपण 25-30 वर्षापासून साजरा करतो आहे, पण आपले ज्येष्ठ जे असतील ते इतक्या वर्षापासून इथे स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहेत. ज्या हुतात्म्यांनी स्वातंत्र्यासाठी आपला जीव दिला, भारतातून म्हणजे आपला देश आपलाच असताना आपल्या स्वैराचारामुळे, देशाविषयीची भावना नसल्यामुळे, आपण एक नसल्यामुळे तो पारतंत्र्यात गेला होता, दुसऱ्यांच्या ताब्यात गेला होता. मग पुन्हा सगळे एकत्र झालो, देशातील लोक सगळे विविध भाषा जातीचे लोक एकत्र होऊन लढा दिला आणि हा देश परत आपल्या ताब्यात मिळवला. आणि पुन्हा आज अशी स्थिती दिसते की आपण जाती धर्म याच्यामध्ये विभागले जातो आहे, भांडण करतो आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने की हा देश आपला आहे, आपण असे जर भांडत राहिलो परत पारतंत्र्य यायला वेळ लागणार नाही. म्हणून सगळ्यांनी एकजुटीने आधी देश, माझा देश प्रथम, त्याच्यानंतर मी, माझं घर हे सगळ्यानंतर, माझा देश टिकला पाहिजे म्हणून सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे, तरच हे स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे ते टिकून राहील. म्हणून सगळ्यांना पुन्हा विनंती करतो की सगळ्यांनी या स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. आणि आजच्या दिवशी एक आनंदाची बातमी अशी आली की कालपासूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण याचे 2 महिन्याचे हप्ते सगळ्या महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. कालच काही महिलांचे फोन आले, आज बँक कदाचित बंद असेल, पण ती सुरुवात झाली. त्याच्यामुळे स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्या महिला भगिनींचा स्वातंत्र्य दिनही गोड झाला, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.